बातमी धनंजय मुंडे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात बीडच्या पालकमंत्रीपदासाठी आपणच अजित पवारांना विनंती केली. पालकमंत्रीच्या पदाच्या यादीमधून नाव वगळल्यानंतर धनंजय मुंडे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. पुण्याप्रमाणे आता बीडचाही विकास होईल असं ते म्हणाले.
स्थिती बीडची पाहता मी स्वतःच आदरणीय दादांना आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली होती की बीडच्या पालकमंत्रीपदी आपण दादांना या ठिकाणी जिम्मेदारी द्यावी आणि दादांनाही विनंती केली होती की आपण बीडच्या पालकमंत्री म्हणून जबाबदारी घ्यावी. म्हणजे एकूणच पुणे जिल्ह्याचा तसा विकास झाला आहे तसा बीडचाही या ठिकाणी दादांकडे जबाबदारी असल्यामुळं, उपमुख्यमंत्री असल्यामुळं अधिकचा होईल ही एक भावना आणि सध्याची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये आपण ही जबाबदारी घेतली नाही पाहिजे, ती दादांकडे दिली. विषय जे आरोप आहेत, जे आरोपाच्या बाबतीत ते एक तरी आरोप त्यांनी खरा करून दाखवावा. विनाकारण मला त्यावर काही आत्ता बोलायचं नाही. ज्यावेळेस बोलायचं आहे त्यावेळेस मी बोलायला कमी पडणार नाही हे आपल्याला माहिती आहे. आणि आत्ताची परिस्थिती पाहता बीड जिल्ह्यामध्ये सर्व समाज सामाजिक सलोखा निर्माण व्यवस्थित होणं हे माझ्यासारख्या बीड जिल्ह्याच्या नागरिकाला, मातीतल्या त्या माणसाला आवश्यक वाटणारी गोष्ट आहे.